नमस्कार मित्रांनो, बघू शकतात आपल्यापाशी जय किसान शेगडी बघायला भेटत आहे आणि या शेगडीची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहेत. अ, नमस्कार मित्रांनो. नमस्कार सर.
नमस्कार.
आणि आम्हाला या शेगडी जय किसान शेगडीबद्दल थोडी माहिती द्या आमच्या युजरसाठी, कारण की ही शेगडी अ, किती फायद्याची आहे, घरामध्ये कशी यूज केली जाते.
ही लाकूड कोळशावरची शेगडी आहे.
ओके.
लाकूड कोळसा शेणगौरी म्हणा, मक्याचे बुट्टे म्हणा, नारळी टरपाले ना, आपले झाडाचा पाला पाचोळा, जी माझी वेस्टेज काय जात नाही ह्याला.
हा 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 हम्म, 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 हम्म.
शेतकऱ्यांसाठी कमी जास्त तर कमी मध्ये त्याचं फायदेशीर आहे.
हा, म्हणजे फायदेशीर आहे. हा,
ही चार तास चार्जिंग केल्यानंतर बारा तास चालते.
ओके.
त्याला तुम्हाला सांगतो बॅटरी, फॅन, इल्युमीटर, बटन, लाईट हे सगळं आहे त्याला.
हम्म, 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 हम्म. हा हा हा.
तुम्हाला दाखवतो
अं, बघा मित्रांनो, अं, इथं आपल्याला अशी बघायला भेटणार आहे.
त्यांना.
अं, या ठिकाणी बॅटरी आहे, इथं एलिमीटर आहे छोटंसं आणि मोटर फिटर समजी सिस्टम खूपच भयानक आहे.
हा, ही यातलं जर का बिघडण्यासारखं यातलं काय आहे, यातलं फक्त बॅटरी. ही आपल्या वजन काट्याची बॅटरी राहते.
हां, ओके ओके हां.
आपण किराणा दुकानात बाबा, आपण किराणा दुकानात सा सामान घेतो, साखर म्हणा काय, त्याची बॅटरी आहे.
हो ना हो ना हो ना हो ना हो ना.
मिक्सरचं आपल्या मिक्सरचे लाईट बटन मिक्सरचे आहे.
व्हिडिओ चाला. हां हां. हम्म,
ही केबल जी आहे ते आपल्या घरात टॉर्च असतो, टॉर्च त्याला फक्त बारीक येते, त्यालाही मोठी येते, तर एवढाच फरक आहे.
हम्म, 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 हम्म. बरं बरं, चालतंय चालतंय. आणि ह्याच्यामध्ये समजा तुमची ऑनलाईन डिलिव्हरी कशी आहे, म्हणजे समजा ऑनलाईन मागवायचं?
तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट केलं, कॉन्टॅक्ट केल्यानंतर आम्ही तुम्हाला डिलिव्हरी करून देऊ शकतो कुठं बी महाराष्ट्रात.
हां. हम्म, हम्म. म्हणजे या व्हिडिओमध्ये तुमचा नंबर दिल्यानंतर अं, लोकांना सर्व्हिस व्यवस्थित भेटून जाणार आहे.
हो हो, व्यवस्थित मिळेल. हो, व्यवस्थित व्यवस्थित.
हं? आणि ह्याला चार्ज आपल्या फवारा असतो त्याच्या थ्रू पंप.
हा हा, म्हणजे पंप म्हणा, आपला औषधाचा पंप, त्याची बॅटरी बी बसू शकते याला आणि त्याच्यावर बी चार्ज होऊ शकतो.
हां हां हां. हम्म, हम्म. बरं बरं बरं.
फक्त त्याला आता सिस्टीम ही नाही ना, आपल्या घरातल्या आणि ह्याला सिस्टीम नाही, म्हणजे पंपाला जर का तर त्याला तुम्ही करून घेतली तर होऊ शकतो.
हम्म, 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 हम्म. डाय म्हणजे डायरेक्ट आपल्या अं, घरच्या म, बोर्डाला लावता येते हे.
हा, लावता येते. याची बाबा भविष्यात मोरक बॅटरी खराब झाली तर ही डायरेक्ट सुद्धा वापरायता येते.
हम्म, हम्म, हम्म. बरं बरं.
बाबा बॅटरी खराब झाली एखाद्याला तुम्हाला टाकणं होईना तरी डायरेक्ट सुद्धा वापरायला येते.
हम्म. हां हां. आणि आता ह्याची मूळ किंमत किती आहे आता सध्या गिरायकाला पाहिजे असेल लगेच?
ह्याची बावीसशे पन्नास रुपये आहे, पण आपण डिस्काउंट करून दोन हजार रुपयाला देतो.
हम्म, हम्म, हम्म. बरं बरं. अं, हे दिसायले का?
डिलिव्हरी चार्ज जास्त बसते कारण का ट्रान्सपोर्टला असल्यामुळे महाग जाते.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे ट्रान्सपोर्टचं. हम्म, हम्म. अं, बघू शकतात अशा पद्धतीने जय किसान शेगडी तुम्हाला योग्य रेटमध्ये भेटत आहे. इथून घेतले तर तुम्हाला दोन हजाराला पडते आणि ऑनलाईन मागविले तर तुम्हाला दोनशे रुपये, दोनशे अथवा चारशे रुपये त्याचा चार्ज बसतो.
हो, चोवीसशे दोनशे जास्त बसावं. हो,
बघू शकतात औषा या ठिकाणी आली आहे. कुणाला पाहिजे असेल तर अवश्य अ, भेट द्या.
भेट द्या.
यांचा नंबर मी या स्क्रीनवर देत आहे आणि तुम्ही यांना अवश्य एकदा कॉल करून तुम्हाला शेगडी भेटून जाईल.
हो,
आणि बघू शकता ती शेगडी, शेगडीची क्वालिटी पण खूप छान आहे.
त्याला तीन गिअर आहेत दादा, त्याला तीन गिअर आहेत.
हां. हं.
ही आपल्या चुलीसारखं चालू झालं थोडक्यात.
हां, हां, हां.
ही पहिलं बटन, ही पहिला खटका, ही दुसरा आणि ही तिसरा.
हम्म, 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 हम्म.
लोहाराचा भत्ता कसा असतो आपला तसं टाईप आहे. ब्लोअर सिस्टीम ही दुपू देत नाही, म्हणजे घरात घरात ठेवा, तुम्ही फ्लॅटवर ठेवा, शेतात नाही, माळ्यात नाही, कुठे बी. बावीसशे पन्नास आहे का दोन हजार रुपयाला फायनल भेटतो.
सिंगल सिंगल चला बाबा. हा.
नाही नाही, ते व्हिडिओ चालू आहे, तुम्ही तिकडे चालला तर तुम्हाला थांबा म्हणलं मी, बाकी काय नाही. ओके, धन्यवाद हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल.